नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बघूयात कापूस मार्केट भाव संपूर्ण महाराष्ट्रातले. अ, अकोलामध्ये जास्तीत जास्त आठ हजार नऊ तर कमीत कमी सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव जे आहे अकोला या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चोपन्न क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पुढची बाजार समिती वडवणीमध्ये फक्त सात क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी सात हजार सातशे तर जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे वडवणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. परभणीमध्ये जे आहे कमीत कमी सात हजार सातशे तीस तर जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. बा या ठिकाणी जे बाराशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त सात हजार सातशे पंच्याहत्तर तर कमीत कमी सात हजारच्या दरम्यान बाजारभाव आहे. यानंतर अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नाशिकच्या भागात जे आहे कापसाला साडेसात ते आठ हजार रुपये भाव.